नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हे सदावर्तेपर्यंत पोहोचावा तो ओरडतोय बेबीच्या डेटापासून ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा समाजब्ल्यू एस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचं हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जयंगे पटेल आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्याला या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्याने तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिलेला आहे कायद्याने तुला कुठल्याही बोमलत फिरायचा अधिकार दिलेला आहे हेकण्या तुला सांगतो तो आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग आढळू नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेट्या जर का आमच्या फट्ट्यानं तू काय काय समजतो काय आम्हाला हजारो लाखो करोड गाड्या फोडल्या आता तुला फोडला बेटा लक्षात ठेव आता जर का मनोज पटेल जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा वाद झाला आणि मराठा समाज

त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आणि आता आमचं आरक्षणाचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण भेटू पर्यंत सांग नंतर यांना बघू तुला एक मराठीची चेतावणी आहे ऐकण्या आनण्या तुला सांगतोय आता तू मराठा सवळशी बोलू नको एक शब्द आमचा आकडा खाल् नको आमचं नुकसान होऊ द्या नाही तर फायदा होऊ दे आमचा आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिलाय तसं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढायची न्यायालयीन लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी सरांगे पाटलाविषयी एक शब्द काढला तुझी जीप बाहेर काढून येऊन नालाय का ना राम खोरा मूर्ख उद्यात एक नाही आहे तुला चेतावणी आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोलू नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे नाही तर पुन्हा जाऊन दणका देऊ त्याच्या आईला त्याच्या